समर सक्सेस गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये चालू केलं आणि मला जी माणसं मिळत गेली, आता जी मोरे आबांनी नाव घेतले ती सगळी रत्नाची खानच तुम्हाला सांगतो. त्यांचे मुलगा डॉक्टर आहे, पण त्यांना आपण म्हणजे रिझल्ट दिला आहे, त्याच्यामुळे रिझल्टचं काय बोलायचं नाही. पाच लाख प्लस इन्कम केला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रामलिंग गुंड, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. सर्वप्रथम मी आपल्या कंपनीचे C M D Satish Ingale sir, doctor Bharat Rathod sir, कंपनीचे फाउंडर किरण नाळे सर, आपले डायमंड राम जोडगे सर, तसेच माझे सिनियर निपाणीकर विजय आणि इन्व्हिटेशन देणारे आमचे मस्तूद सर यांना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, मी भरपूर कंपन्या केल्या, जवळजवळ दहा कंपन्या केल्या, पण या कंपनीसारखी एकही कंपनी आतापर्यंत भेटलेली नाही. दहा कंपन्यामध्ये बऱ्याच कंपनीमध्ये असं व्हायचं की प्लॅन चांगला असायचा पण पैसे भेटायचे नाही. जिथं पैसे भेटायचे तिथं प्लॅन चांगला नसायचा, म्हणजे कुठंच काही जजमेंट लागलं नाही. पण या कंपनीमध्ये मी एक ते दीड वर्षामध्ये जवळजवळ सहा ते सात लाख रुपये कमवलेले आहेत. तर मी सांगतो की दुसरी कुठलीच कंपनी करण्याची गरज नाही, तुम्ही फक्त एकमेव समर्थ कंपनी करा. तुमची कुठलेच स्वप्न अपुरे राहणार नाहीत. काही स्वप्न ठेवून तुम्ही समर्थमध्ये या, ते स्वप्न तुमचं पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मी कंपनीविषयी दोन ओळी सांगतो. तेज असावे सूर्यासारखे, तेज असावे सूर्यासारखे, प्रखरता असावी चंद्रासारखी, प्रखरता असावी चंद्रासारखी, शीतलता असावी चांदण्यासारखी, शीतलता असावी चांदण्यासारखी, आणि कंपनी असावी आपल्या समर्थ सक्सेस लाईफ सारखी, समर्थ सक्सेस लाईफ सारखी. जय एस एल एम, जय एस एल एम, जय एस एल एम.